नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ह्या योजनेचे लाभार्थी असाल तर तुमचे हप्ते जे आहेत ते लवकर तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या लवकर तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. तुम्ही जर ह्या योजनेचे लाभार्थी असाल तर कोणत्या योजनेत तर पहा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना ह्या योजना तुमचा जर लाभार्थी असाल तर तुम्ही तुमचे पैसे जे आहेत लवकर तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला जर ह्या योजनेचे पैसे आले असतील तर मी कमेंटमध्ये सांगू शकतात आणि तुम्हाला जर आले नसतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात की आम्हाला आमचा तालुका ह्यो आहे आणि आणखी आम्हाला पैसे आलेले नाहीत. आणि तुम्हाला पैसे आले असतील तर तुम्ही या ठिकाणी जे आहे ते आपल्या कमेंटमध्ये सांगा, आम्हाला इतके रुपये आलेले आहेत आणि आमचा तालुका अशा ना असा आहे. कारण की बाकीच्या तुमच्या तालुक्यातील लोकांना पण या ठिकाणी हे समजून जाईल की आपल्या तालुक्यात असे असे पैसे आलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण माहिती आहे. बाकीच्या लोकांना कधी पडणार आहेत, केव्हा पडणार आहेत, संपूर्ण माहिती सांगतो. आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण का ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. तर या ठिकाणी पहा, हा GR आहे 11 एप्रिल 2025चा. या ठिकाणी पाहू शकता तारीखसुद्धा 11 एप्रिल 2025. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे. ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर या ठिकाणी कोणकोणत्या योजना दिलेल्या आहेत बघा, यामध्ये योजना दिलेल्या आहेत. पहिली योजना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. प्रस्तावामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. प्रस्ताव आहे, आपण प्रस्ताव बघूयात. प्रस्तावामध्ये काय दिलेलं आहे, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024पासून पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र योजनांची माहे 2000 म्हणजे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. आता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल 2025चे अर्थसहाय्य DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे. त्यासाठी सदरहून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर या ठिकाणी पहा, आता शासन निर्णय काय आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर शासन निर्णय असा आहे, तर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तर या ठिकाणी लक्षात घेणं तुम्हाला गरजेचं आहे की डिसेंबर 2024पासून जे अर्थसहाय्य आहे ते तुम्हाला DBTद्वारे पोर्टलवर भेटणार आहे. तुमच्या डायरेक्ट अकाउंटवरती हे जमा होणार आहे. तुमचं ज्यावेळेस ज्या अकाउंटला तुमचा आधार लिंक आहे त्या अकाउंटवरती तुम्हाला डायरेक्ट हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. डायरेक्ट तुमच्या अकाउंटवरती हे जे आहे ते पैसे पडणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना या इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना NSAP या योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरवरून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामधील पुढील तक्त्यातील नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी पहा, ज्याही योजना या ठिकाणी मी सांगितलेल्या आहेत त्या योजनेचे पैसे जे आहेत ते बँकेमध्ये ट्रान्सफर करण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण माहिती तक्त्यामध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुमचे जे पैसे आहेत ते तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी पहा, तुम्हाला कोणाकोणाला आलेले आहेत ते या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. कोणाला नाहीत आले त्यांनी पण कमेंट करून सांगा, तुमचा तालुका सांगा आणि ज्यांना आले आहेत किती रुपये आले आहेत आणि तुमच्या तालुक्याचं नाव त्या ठिकाणी सांगू शकतात. तर या ठिकाणी पहा, तुम्ही सांगू शकतो की हा GR आलेला आहे. महत्त्वपूर्ण हा GR आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी जे आहे ते निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत ते वंचित होते. त्यांना लवकरात लवकर आता हे पैसे पडतील हे नक्कीच या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला पैसे आले असतील, तुमचा तालुका आणि तुम्हाला किती रुपये आलेत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच मराठातील नवनवीन योजनांविषयी माहिती अपडेट ताबडतोब तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, माहिती थोडी पण आवडली असेल तर. तसेच तुम्हाला या ठिकाणी तुमचे पैसे अनेकदा सांगतो, तुमचे पैसे आले असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा तालुका त्या ठिकाणी टाकायला विसरू नका. आणि ज्यांना आले पण नाहीत त्यांनी पण या ठिकाणी कमेंटमध्ये सांगू शकतात, कारण की पुढच्या व्हिडिओमध्ये त्या विषयावर नक्कीच या ठिकाणी आपण सविस्तर माहिती घेऊन येणार आहोत. मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.